नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पेन्शन योजनेत झाला पुन्हा मोठा बदल. नवीन बदलामुळे होणार पेन्शनर्सला फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेसंदर्भात. खरे तर 2004 नंतर केंद्रीय शासकीय सेवेत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. या नव्या पेन्शन योजनेचा म्हणजेच NPS योजनेचा मात्र कर्मचाऱ्यांकडून कडाडून विरोध करण्यातही आला. कर्मचारी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलनाच्या माध्यमातून एक मोठा लढाही उभा करण्यात आला. आता हेच कारण आहे की जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनेमध्ये संगम साधून सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. दरम्यान एकीकृत पेन्शन योजनेच्या बाबत सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नवीन पेन्शन योजनेबाबत सरकारचा नवा निर्णय काय आहे, चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार आता सरकारने UPS योजनेत सहभागी होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजनेच्या प्रमाणे करलाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे आता UPS योजनेला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळत असून पेन्शनर्सला याचा मोठा फायदा होणार आहे.